नमस्कार मित्रांनो, माझे नाव पंकज.
Divine Gyan या
चॅनलमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. सर्वात आधी मी माझं इंट्रोडक्शन देतो. माझे नाव पंकज सुभाष हांडे. मी राहणार कोल्हापूरमध्ये. मी एक प्रोफेशनल न्यूमरॉलॉजिस्ट आहे. न्यूमरॉलॉजीसोबत मी astrology, lal kitab, वास्तुशास्त्र, टॅरोट कार्ड, सिग्नेचर, डाउजिंग, रुद्राक्ष अशा प्रकारचे शिक्षण घेतलेले आहे. डिवाइन डिजिट्सचा जर तुम्ही अर्थ पाहिलात तर डिवाइन म्हणजे दैवी आणि डिजिट्स नंबर म्हणजेच काय, दैवी नंबर. ॲक्च्युली जर तुम्ही विचार केला ना तर numerology आपल्याला हे सांगतं की हे पूर्ण जग आहे ते एका नंबरवरती चालतं. डिवाइन डिजिट्स या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे नंबर्समध्ये जी पॉवर आहे, जी एनर्जी आहे ती तुम्ही जाणून घ्या. तुमच्यापर्यंत या सर्व गोष्टी मी कोणत्याही असतील, numerology मध्ये असेल, astrology मध्ये असेल, त्याच्यावरती जे जे गोष्टींचे जे उपाय आहेत ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या धावपळीच्या जगामध्ये तुम्ही जर पाहिलात तर सर्व लोकांना काहीतरी प्रॉब्लेम आहेतच. जर तुम्ही विचार केला प्रॉब्लेम्स कोणते आहेत तर काही लोकांना पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत, काही लोकांना हेल्थचे आहेत, काही लोक मेंटली शांत नाहीत, तर काही लोकांना फिजिकली फिट नाहीत. त्यामुळे प्रत्येक गोष्टीवरती काही ना काही सोल्युशन असतं. प्रॉब्लेम्स जिथे येतात तिथं सोल्युशन हे असतं. सध्या मी या आपल्या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक प्रॉब्लेमवरती सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेन. आपल्याकडे सर्व गोष्टींवरती सोल्युशन्स दिले जातात. गेली 5 वर्ष मी या क्षेत्रात आहे. तसेच डिवाइन डिजिट्सच्या माध्यमातून भरपूर लोकांच्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल घडलेले आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल जर हवे असतील तर तुम्ही डिवाइन डिजिट्स या चॅनेलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.